नमस्कार मंडळी, Dombivli east परिसराजवळ असलेल्या Nandini ilitation jewellery या ज्वेलरी शॉपला आज मी व्हिजिट केलेलं. त्यांच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे bridal jewellery, Rajawadi jewellery, golden jewellery आणि मोती ज्वेलरीसुद्धा अवेलेबल आहे. राजावाडी ज्वेलरीमध्ये लॉंग नेकलेस, मंगळसूत्र हेही अवेलेबल आहेत. प्लस वेगवेगळे मंगळसूत्र आणि वेगवेगळे पेंडंट तेही वेगवेगळ्या राजावाडी डिझाईन्समध्ये तुम्हाला छान अवेलेबल आहेत आणि तुम्ही त्यांच्याकडनं तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये कस्टमाइज करून घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या गोल्डन बांगड्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स, राजावाडी ज्वेलरीचे सुद्धा बांगड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. छानपैकी हँडमेड ज्वेलरीसुद्धा अवेलेबल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे इयरिंग्स, कानातले, कानवेल, वेगवेगळ्या प्रकारचे गोल्डन्समध्ये असलेले हार, jewellery, long necklace, short necklace, AD ज्वेलरीसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे गोल्डन ज्वेलरीसुद्धा मंगळसूत्र अवेलेबल आहेत. शाही हार तर त्यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये अवेलेबल आहेत.
Address नहीं बोलता बोलता ट्रिपल से हूँ सीधा बाहर होते out when you step in my hood.
खूप छान सुंदर Designs आहेत.
बोले ट्राइबल मत करो अभी अरोड़ा का रूड।
हँडमेड नथ हे सुद्धा त्यांच्याकडे आहे.
हम लोग पतरे की गोली से चीट करने बचपन से सपना था सपना गुरु देखो किया मैंने फ्यूचर क्योंकि अपना दसू अभी कौन है अपना रैपर क्रू ऐसा नहीं के मुंडे ये लड़वों के डूड।
वेगवेगळ्या प्रकारचे diamond choker with gold plated. वा, काय सुंदर आहेत हे सगळे. खोपे सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. प्लस वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आणि डिझाईन्समध्ये सुद्धा तुम्हाला हव्या त्या डिझाईन्समध्ये ते तुम्हाला अवेलेबल करून देतील.
देखो अपने माल बोले।
पारंपरिक पद्धतीच्या सुद्धा त्यांच्याकडे छान कानवेली आणि वेगवेगळ्या प्रकारचे कानातले सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. प्लस कान हे खूपच सुंदर डिझाईन्समध्ये आहेत. आणि मेन विशेष म्हणजे यांच्याकडे रजवाडी डिझाईन्सचे आत्ता लेटेस्ट डिझाईन जे मंगळसूत्र आहेत, ज्याला आपण गंठण म्हणतो, तेही त्यांच्याकडे छान लॉंगमध्ये अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स तुम्हाला मंगळसूत्रांमध्ये मिळतील. त्यांची मंगळसूत्रांच्या डिझाईन्समध्ये स्वतःची मोनोपोली आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडनं तुम्हाला हव्या त्या असलेल्या डिझाईन्स कस्टमाइज करून घेऊ शकता. मला पण हे मंगळसूत्र खूप आवडले. एडी नेकलेसमध्ये तर ह्यांच्याकडे खजिना भरलेला आहे. एडी नेकलेस तुम्ही ह्यांच्याकडे रिपेअरसुद्धा करू शकता आणि पॉलिशला सुद्धा देऊ शकता. कॉपर मंगळसूत्र सुद्धा अवेलेबल आहेत आणि कॉपर सेट सुद्धा अवेलेबल आहेत लॉंगमध्ये. रजवाडी डिझाईन्समध्ये लॉंग नेकलेस, शॉर्ट नेकलेस हे दोन्ही अवेलेबल आहेत. अगदी तुम्हाला तुमच्या आउटफिटवर फिट होण्यासारखे आणि सूट्स होण्यासारखे. तर मग नक्कीच तुम्ही ह्यांच्या एकदा शॉपला व्हिजिट करा. तुम्ही ह्यांच्याकडनं ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा घेऊ शकता दिलेल्या नंबरवरनं किंवा शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. यांची कस्टमर सर्व्हिससुद्धा खूप उत्तम आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you.